मला अजिबात उपार्ट बोलायचं तुझं काम नाही काय.
मी बी बोलली नव्हती कुणाला.
आम्ही बोललोय का?
मी तर बोलली काय मग? मी नाव कुणाचं घेतलं बी नाही की.
उपार्टी कुठली?
कुणाचं तोंड सकट बघितलं नाही.
तुझं तोंड बघत नाही आम्ही, आम्हाला टेन्शन देऊ नको भैया.
मी बी नाही बघत.
देवानं करतंय त्याच्या नशिबाला आणतंय, का करायचं?
मी घराच्या मागं बसली जनावराचं बघून की लगेच खिडकीतला कालवा करायचा.
अजिबात बोललो होती ती टकोर ती. बघा दोस्तानो, चपात्या चालू आहे ते बघा पूनमच्या. दमानकर घेशील पुळवून बिळवून.
आजारी असलं काय असलं तर करावं लागतं याचं.
करावं लागतंय आता, करावं लागणार आहे.
बायाच्या जातीला सुख नाही.
कोण करणार आहे आपल्याशिवाय आता? आपल्या आपल्याला केलं पाहिजे खायला.
कोण करणार म्हणजे बाया लावायच कामाला.
उपाशी राहायचं आहे का?
बाया लावा बाया कामाला. कोण करणार करत बसताय बघा तुम्ही. 15 दिवस फिरली तेव्हा नाही तुला कळलं ग. आता कोण करायचं म्हणतेस का?
ए बिचारी, तुझ्या पाया पडू का? आम्ही तुला बोललोय का?
हा, कोण काम करायचं म्हणताय का? उपकार करताय का आमच्यावर?
आम्ही तुला बोललोय का बाया? आमच्या आम्ही आजारी आहे, आम्हाला उगाच शांत बसू दे.
होय, खाऊन पिऊन काय हे आलंय काय तुम्हाला? काय ते काय काम करायचं म्हणलं की तोंड एवढं.
उगं डोकं खाऊन उगं सकाळ सकाळचं.
15 दिवस फिरत होती भावाच्या लग्नात, नाचत होती तेव्हा कुठे दुखणं गेलं तुझं?
तुझ्या बाण बघितली का त्याचं नाचू दे काय करत होती ती?
बघितलं की हिडीवात सगळं दिसून येतंय मला.
हेडे वात दिसून येतंय आणि हे दिसून येतंय या.
हळदीच्या गाण्यावर नाचतीये, मला हे दिसना काय?
तुझ्यामुळे तर ती आजारी पडली
वय, माझ्यामुळे आजारी पडायला.
आणि तूच कपटी येत असताना
हा, तुम्हीच कपटाया. तुम्ही काय उगाच काम करताय बाई तुझं?
तू चितली असशील माझ्या बायकोला आजारी पडावा म्हणून.
वय वय, बायको झाली तुमची हीच आहे शिकायला.
तू बाथरूम पासून धिंगाणा घातलाय नुसता,
हा, तुम्ही दोन तिघांतर धिंगाणा घातलाय घरात.
मशिगत बसलीस की.
हा, म्हैस म्हणायची काय गरज नाही तुमची.
मग माझं तोंड खाऊन नको सकाळ सकाळचं.
तुम्हाला कोण बोललं नाही या.
नाही जा तुझ्या तुझ्या आई बापाय घरी.
आई बापाच्या घरी जायला आली काय मी आता?
तुझ्या टेन्शन माझी बायको इथं मारायला लागली.
सुद्धा जात नाही घर सोडून. तुम्हाला काय मैदान मोकळंच की मग घर सोडून गेल्यावर.
तुझ्या कारण माझी बायको निमी राहील नाही इथं.
वय, काय का भावाच्या लग्नात नाचून हे करून झाली.
कपटी आहे असतानाच तू.
वय, कपटे का कोण देवाला माहिती आहे की तुम्ही कपटाय का मी कपटाय.
माणूस आजारी असलेला सुद्धा कदर नाही.
कालवा करत बसते ती या. 2 दिवसाला आज गेले की उद्या अजून, उद्या गेले की अजून दवाखान्यातच पळते ती.
एवढा काय रोग लागलाय बे तिला?
तुझ्यामुळेच रोग लागला आम्हाला.
हा, रोग लागला.
जागच्या जाग्याला मला मरू द्या, म्हणजे समध्याच बरं होतंय, भलं वाटतंय सगळ्यासनी. कशी मरली म्हणून मग वाढ वाटतंय.
12 महिन्याच्या दुकान कर्यागत करतीये बाय.
असू ती 12 महिने दुकान करी असू नाही तर वर्षाची असू, तुला आम्ही काय त्रास दिलाय का?
ह्यांच्या जीवाला आलं तवा मटण आणावं, खाया द्यावं केलं आम्ही.
स्वयंपाक करायला लागली की बसलाव जाऊन. काय करायचं, करावंच लागतंय आजारी पडल्यावर.
माझी बायको आहे माझी, मी नेल आणील, तुला त्रास दिलाय का?
नाही टपरी घेऊन फिरवा, मला काय गरज आहे?
टकुरी घेऊन नाचीन, तुला काय करायचं त्यानं? तुला आम्ही त्रास देतोय काय?
नाही नाही, तरच नाही तुमचा, काम नाही धंदा नाही तुम्हाला.
तू आम्हाला त्रास देऊ नको.
पैसे कमवून आणताय ना.
तुझं काय येतं, तुझं काय काम नाही.
काय काम नाही म्हणजे कालवा करत जाऊ नका.
तो नाटकात नाटक लय बोलू नको, तुला सांगतोय.
हा.
माझं जर डोकं खायला मुसकाळ खायची आता तू.
होय, मुस्काड खायला काय हे आहे काय?
मला अजिबात उपाट बोलायचं तुझं काम नाही काय.
मी बी बोलली नव्हती कुणाला.
आम्ही बोललोय का?
मी तर बोलली काय मग? मी नाव कुणाचं घेतलं बी नाही की.
उपार्टी कुठली?
कुणाचं तोंड सकट बघितलं नाही.
तुझं तोंड बघत नाही आम्ही, आम्हाला टेन्शन देऊ नको भैया.
मी बी नाही बघत.
देवानं करतंय त्याच्या नशिबाला आणतंय, का करायचं?
मी घराच्या मागं बसली जनावराचं बघून की लगेच खिडकीतला कालवा करायचा.
अजिबात बोललो होती ती टकोर तीच मॅड झाले भयाकडे कुठं तू जाय ना भी ना कुठं आहे बाबा तिकडं.
जायला काय तुम्हीच घर सोडा, दोघं बी जावा नवरा बायको. जायलाच नाही करायची नुसती पैशाने.
तुझ्या बापाने पैसा दिला का आम्हाला?
तिकडे गेले की सलायनी, तिकडे गेले की सलायनी.
सलाईन लावून नाही एअरटेल पिऊन मरो आम्ही, तुला टेन्शन देऊ नको आम्हाला.
माणसाला थोडी सुख शांती नाही, घरात बसलं तरी नाही, कुठं नाही. माणूस डोळ्या माघारी गेलं तरी ह्यांचं कार आहे, समोर बसलं तरी कारच आहे.
टकोर भयाकडे ती जाताना वाईट चित्र आहे कायम. ती घराला चांगलं केलं का तिनं काय?
नाही नाही, तुम्हीच घरवर केलंय ना.
का डाय पडली माझ्या कुणा टाक.
तुझी तू आपली खाऊन पिऊन नीट राहा, तिच्या नादाला लागू नको. ती झाली खाऊन कसली नसली भदाडा आहे भदाडा.
घरात किरकिरी असल्या वाजता रान जातंय बी.
आई तर खातीये,
किती दिवस झालं, महिना झालं घरात खेळ लावला ह्याने.
स्वयंपाक कराय ना ग काय ना ग, आई तर आम्ही केलेलं येऊन खातीये या.
घरात नव्हते तेव्हा कसं करून खाल्लं.
माझी मी आजपासून घराच्या मागं चूल मांडून खाते माझी.
घरा मागं चूल मांडून खा ना, तिकडं तळ्याकडे जाऊन खा, आम्हाला काय घेणं देणं नाही.
हा, तुमच्या तोंडाला बघाय नको ना काय नको मला.
आम्हाला टेन्शन देऊ नको फक्त तू.
तिला सगळी असावती वाटतंय धीरन जाऊ तेवढी घरात नको शेतीला.
वय वय तुलाच वाटतंय जाऊ घरात नसून आणि तिघच पाहिजे ती, म्हणून तर तुझा नवरा म्हणतोय घर सोडून जा, घर सोडून जा. एकदा गेली चुकून, आता जाती मी, आता त्यासनीच घराच्या बाहेर काढ.
आम्हालाच घराच्या बाहेर काढायचंय तुला ना.
असं बोलताना तुझं जीवाचं कुठं जातंय ग? आ
तिच्या नादाला लागू नको.
जीवाचं कुठं जातंय आणि काय
ती बट तिचं टक्कर झालंय. तुझी तो क्लिकर चपात्या बिपात्या गोळ्या घेतल्या का?
वय वय घेतली आहे
खाल्ली आमोशा पोटीची जेवणानंतरची राहिली.
पूजे तू टक्कर खाऊ नको, तुला सांगतोय बघ, तुला नीट समजावून सांगतोय आम्ही.
प्रत्येक शब्दाला वाकडं लावतोय. यांच्या जीवाला आलं का मटण आणावं, हिचं कोलेस्ट्रॉल कमी झालंय आणावं, हे करावं करावं.
अगं बाय तू जाते की गावातनं फिरायला तिघांच्या आटपाडीत घेऊन यायचं नव्हतंच काय?
आम्ही फिराय जाती म्हणते, बघितलं का? इंजेक्शन गोळ्या औषधाला पैसे गेलेल्याची माप काढते ही. वाव मटण अंडी का आणा म्हणायची.
माझ्या विला सगळ्यांनी माप काढली, तिला एवढा पैसा गेला, तिला तेवढा पैसा गेला.
अगं तुला खाया घालून तू आमच्यावर फिरून पडली तर मग माप काढले आम्हाला सांगते का अजून?
ते बोलू नको, बोलून अजून तू टक्कोरा हे करून घेशील.
अगं याच टेन्शन आहे, या टेन्शन मला जीवाला आलं. या लग्नाला गेली तरी धड मला सुख शांती नव्हती.
तिला आलं तिला आलं 15 दिवस
पैसे चपात्या कर शांत, वरडू नको, नादाला लागू नको तिच्या.
भावात तिथल्या लग्नाला बघ.
भाऊजीचा फोन यायचा, पूजी इथं कालवा करते, पूजी इथं कालवा करते.
अगं बया चपात्या कर, तिच्या नादाला लागू नको.
अगे तुझी मला तुला काय वाटतं का? गप बसते म्हणून कर नको नखरा.
ऐकून घ्यायचं नाही काय नाही, बडा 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 करायचं.
कालवण केलं कशाच केलं?
गाडग्यात चालली हाड तरी करायचं इथं.
कालवण केलं,
केलंय रात्री मटकीन वाटाण भिजू घातलं, त्याची आमटी केली आहे आणि सुका डाळ कांदा केलाय.
तुझी आटपाडीला जाते पण माळ अन्न होईना.
दही बी लावलं
दही थोडंसं दूध नव्हतं रात्री, पोरांनी दूध सगळी केली पिली.
ताक करणार नाही
थोडं दही ताकच करावं लागेल पण तांबे दोन तांबे. दम निघा नाही तर उकाडतंय मुलकाचं,
आता, उकडतंय आता काय करायचं आता.
घामाचं लोट लागलं.
चला बघा दोस्तांनो, ही बघा हे आमचं घरात नुसतं ही टक्कर नुसतं मॅड झालंय बघा.
चटणी भाजायची अजून ऊन खाली झाल्यावर.
करा येईल चटणी निवांत, मी लागतो कर तुला.
करू कशी कुठं तर आपलं निवांत सावलीला. बुद्धिभ्रष्ट व्हायला लागले ह्या घरात राहून राहून राहून. मला तर असं वाटायला लागले जावं कुठं तर मुंबई पुण्याला, तिकडंच जाऊन जगावं.
घर सोडून जायचीच वाट बघते ती सगळीजण. जावा घर सोडून, जगाला हसू.
ती बी दुसऱ्याची बघणार नाही.
जगाला पेक्षा घरातल्यालाच हसू होतंय.
जावं माझं तरी मला तर इथं राहावंच वाटणं झालं या.
राव वाटना त्याचा आरसाटा हेरते ती म्हणले की ते राव वाटून म्हणून तर सळू का पळू करून सोडायला लागली ती. एवढी ही पर कशी हारी आणली म्हणत असते.
उरक मी पोरांना हे करतो, पोरं काय करते बघतो.